नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर शेवटचं कॅलेंडरचं वर्ष 31 डिसेंबरला करायचं आहे आपल्याला 2023ला टाटा बाय बाय आणि येणार आहे नवीन कॅलेंडर, ते म्हणजे 2024. तर 2024 सालाला पाळायचे काही नियम आणि पैसा कसा कमवायचा, कसा पैसा शिल्लक राहिला पाहिजे यासाठी सांगणार आहे मी तुम्हाला एंजल नंबर. तर एंजल नंबर खूप सारे आता व्हिडिओ यायला लागलेले आहेत. तर एंजल नंबर हे कुणी स्वतः बनवलेले नाही आहेत. एंजल नंबर कसे बनले, कुणी बनवले, हे जे कुणी पण उठून व्हिडिओ करतात आता एंजल नंबरचे, त्यांच्या खाली कमेंट करून विचारत जा की ह्याचा अर्थ काय, या नंबरचा अर्थ काय. त्यावेळी मग ते एंजल नंबर वापरत जा, कारण नंबर हे आपल्या आयुष्यावर खूप सारे परिणाम करतात. जन्माची तारीख, जन्माचा महिना, जन्माचं वर्ष, आधार कार्डचा नंबर, बँकेचा number, pin code number, phone number, घर नंबर, अजून काय काय सांगू तुम्हाला, एवढे नंबर, सगळीकडे नंबर. म्हणून नंबरचं ज्ञान ज्याला आहे, का आहे एंजल नंबर हे विचारत जा आणि नंतर त्या एंजल नंबरचा वापर करत जा. भोंदूपणाला कुठंही बळी पडू नका. चला, कारण काय होतं, आपण कुठलाही जर नंबर वापरला चुकीचा, कुणीतरी मनानं तयार केला आणि तो नंबर आपण वापरला, तो त्या ग्रहाशी निगडीत नसतो, जे तुम्हाला गरज असते त्याच्याशी निगडीत नसतो आणि त्याचे दुष्परिणाम तुम्हालाच भोगावे लागतात. म्हणून जागो, फक्त जागो, एवढंच करा. तर चला, 2024 साल आहे शनीचं साल, मनीचं साल, कर्म भोगायचं साल, सगळ्याचं साल मस्तपैकी आहे 2024 साल. ज्यांनी चांगली कर्म केली आहे, जे कष्टकरी आहेत, त्यांनी कोणीही 2024 साली भ्यायचं कारण नाही, कारण फळ घ्यायचं वर्ष आहे हे. कर्म फळदाता आहे शनी, त्याचा आकडा आहे 8, अबंडन्सचा आकडा आहे 8. तर त्यामुळं कुणालाही भ्यायची गरज नाही. जे सत्य मार्गाने चालले आहेत, जे देवाच्या मार्गाने चालले आहेत, जे कोणाच्याही मार्गाला लागत नाहीत, आपले कष्ट भले आपण भलं करत आहेत, ह्या सगळ्यांना लखपती, करोडपती, अरबो खरबोपती बनवण्याची ताकदसुद्धा शनीमध्ये आहे. शनी म्हणजेच मनी आहे, हे लक्षात ठेवा. कारण जे कष्ट करतो त्याचं फळ द्यायचं हे एकटं त्याच्या हातात आहे. शुक्र कितीही मजबूत असला तरी जर आपण वाईट कर्म करत असू तर शनी शुक्राशी भांडण करायला येतो. त्यामुळं कर्म फक्त चांगली करा आणि ते आपला परिवार करतो हे मला माहीत आहे. आता त्यातून आपल्याकडनं चुका होतात, आपण मानव आहे, आपल्याकडनं चुका होतात. या जन्मीच्या नाही तर मागच्या जन्मीच्या चुका सुद्धा घेऊन आपण या जन्मी चालत असतो. तर काय करायचं आहे हे मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलंय आणि आता पण परत सांगते की माफी मागायची. रोज सकाळी उठल्यावर आपण माफी मागायची, युनिव्हर्सपाशी, देवापाशी, ज्याच्यापाशी मागायची, त्यांनी प्रार्थना करायची, हे परमेश्वरा, हे डिवाइन पॉवर, हे युनिव्हर्स, मला माफ करा जर माझ्या हातून या जन्मी किंवा मागच्या जन्मी काही पापं घडली असतील तर, माझ्याकडून कुणाचं मन दुखवलं गेलं असेल तर, माझ्याकडून कुणाला त्रास झाला असेल तर माफ करा, मला कुणाचा राग आला असेल तरीही माफ करा. म्हणजे आपलंही मन स्वच्छ धुवून घ्या आणि दुसऱ्याचंही जे काही असेल त्यांनाही माफ करून टाका. म्हणजे आपली कर्म आपल्याला आडवी येत नाही आणि परत परत त्याच त्याच चुका करू नका, नाहीतर कर्म वाईट कर्मामध्ये भर पडत जाईल, पडत जाईल, पडत जाईल आणि 2024 साली रंक झाल्याशिवाय राहणार नाही. स्पष्ट आणि खरं सांगते मी की कष्ट करणाऱ्यांचे बल्ले बल्ले आणि नाही त्यांना काही नाही, असंच हे वर्ष आहे. ना काही राशी अशा आहेत ना, तुम्हाला मध्ये पण मी सांगितल्या की अगदी मीन रास धरा, कुंभ धरा आणि मकर धरा, या राशींना पहिल्या महिन्यामध्ये सुद्धा म्हणजे फर्स्ट बॉलला सिक्सर जो प्रकार आपला असतो, जे मॅचमध्ये जो आपल्याला आनंद मिळतो ना, पहिल्याच बॉलला सिक्सर बसला, तो प्रकारचा आनंद तुम्हाला राशींना मिळू शकतो. एवढी पॉवर आहे. एस एस ज्योतिष कट्टाला सगळ्या राशींचे व्हिडिओ चालू झालेले आहेत माझे, तर राशीप्रमाणाचे व्हिडिओ तिथं जरूर बघा. तर झालं 2024ला भिवू नका. सगळ्यात मोठी गोष्ट, जिथं 2024 2024 हे लिहायची गरज नाही, तिथं लिहू नका, तिथं फक्त 24च लिहा. कारण 24 आकडा कुणाचा आहे? शुक्राचा आहे. शनी महाराजांना थोडासा टाटा बाय बाय करायची वेळ मिळेल आपल्याला तिथं, त्यामुळं तिथले ते 2 कटाप झाले तर 24 लिहा. म्हणजे कुठली तारीख 1/1/24 लिहायचा प्रयत्न करा. 2024 न लिहिता जिथं चालू शकेल तिथं 24 लिहा. जिथं आपल्याला सरकारी कामामध्ये चालत नाही, तिथं नाईलाज आहे तिथं लिहा. म्हणजे जिथं चालू शकतं, रोज डायरीची सुरुवात, रोज कशाची सुरुवात, तिथं 24 लिहायला सुरुवात करा, म्हणजे थोडीशी कामं होतील. दुसरी गोष्ट, हाताखालचे लोक, मग आपल्याकडे येणाऱ्या धुणं भांड्याला मावशी असो, स्वयंपाकाच्या मावशी असो, आपल्या हाताखाली करणारी काम लोकं असो, कुणीही असो, आपल्या हाताखाली जे काम करतात त्या लोकांना खुश ठेवा, कारण शनी महाराज तिथंच आहेत. त्यांना खुश ठेवा, 5-50 रुपये पगार वाढवून द्या, वेळोवेळी त्यांना छोटे छोटे गिफ्ट द्या, छोटं छोटं खायला देत जा. या गोष्टी यावर्षी करा. कुणीही हाताखालच्या कामगारांना वाईट वागणूक देऊ नका, नाही तर त्यांना कुणीही वाचवू शकत नाही शनीच्या नजरेतनं, हे लक्षात ठेवा. चला, जेवढं शक्य आहे तेवढं अपंगांना दानपुण्य करा. हे सगळं शनीला लागतं. शनीचे उपाय वारंवार करा. साडेसातीमध्ये असाल तर नीलम घाला, लोखंडाची अंगठी घाला. शनीचे सगळे उपाय करत राहा. घाबरायची गरज नाही, फक्त कर्म चांगले पाहिजेत आणि कष्ट भरपूर पाहिजेत. कष्टाला घाबरायचं नाही, झोपेला घाबरा, झोप कमी करा, त्या वेळात अभ्यास करा, त्या वेळात काही ना काहीतरी नवीन करायला शिका. म्हणजे जेवढी शरीराला 6 ते 7 तासाची झोप आहे ना तेवढंच झोपा, बाकीच्या वेळ तुम्ही कामात घालवा. कसं वाढवायचं काम, काय करायचं, कामच नाही आहे, रिकामं बसायचं आहे, दुपारी झोपायचं आहे, नाही, तिथं सगळी कर्म खराब होणार आहेत. म्हणून काही ना काहीतरी क्लास करा, शिका, नवीन काहीतरी करा. नाही काही जमत नसेल तर देवाचं पुस्तक वाचत बसा, कादंबऱ्या वाचा, कादंबऱ्या ऐका. आता मोबाईलला कितीतरी कादंबऱ्या आहेत, काही ना काही करत राहा, आळसात वेळ घालवू नका, एवढं लक्षात ठेवा. सगळ्यांना 2024 साल चांगलं जाईल. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ते म्हणजे 2024 साली शनी मनीच्या साली आपली पर्स, आपला फोन, आपलं अकाउंट सगळं पैशानं भरलेलं कसं राहील यासाठीची रेमेडी. रेमेडी व्यवस्थित बघा, नीट ऐका, त्या त्याप्रमाणे करा. आता 80% लोकांचा पैसा हा मोबाईलमध्येच असतो, त्यामुळं मोबाईल आणि पर्स किंवा पर्समध्ये मोबाईल असतो, पैसे फार कमी असतात आणि मोबाईल असतो, तरीसुद्धा प्रत्येकानं पगाराच्या वेळेतले काढून 1000-1200 रुपये पर्समध्ये ठेवत जा, कारण ते मनी आहे. ते 500 रुपये देताना आपल्याला त्रास होतो. आपण 10-15 रुपयाला पेंडी आहे तर ती 12 रुपयाला द्या म्हणतो, पण ते जेव्हा आपल्याला फोन पे मारायचं असतं तेव्हा तेवढा विचार आपण करत नाही. म्हणून कॅश जेवढा वापरता येईल, छोट्या छोट्या किराणाच्या गोष्टी, भाजीच्या गोष्टी, जिथं आपल्या वायफळ गोष्टी खर्च होतात तिथं कॅश वापरा, म्हणजे पैसा शिल्लक राहील यावर्षीसुद्धा. तर फोन आणि पर्स या दोन गोष्टी आपल्या अशा झालेल्या आहेत की तिथं पैसा आपला आहे. आता काय करायचं आहे, तेज पत्ता घ्यायचा आहे. उपाय कधी करायचा आहे, उद्या करायचा आहे. नवीन वर्षी 1 जानेवारीला हा उपाय करायचा आहे आपल्याला. कोणत्याही वेळी करा. 1 जानेवारी रात्री 12 वाजल्यापासनं लागल्यापासनं दुसऱ्या दिवशी 12 वाजेपर्यंत कधीही करा. काय करायचं आहे, एक तेजपत्ता स्वच्छ घ्यायचा आहे, त्याच्यावर कुठेही फाटका फुटका छिद्र पडलेला वगैरे नसावा. हिरवा स्केच पेन घ्या, नाही मिळाला तर निळा पेन वापरा. शक्यतो एक हिरवा स्केच पेन आपल्यापाशी कायम असावा, कारण ताई एंजल नंबर कायम सांगत असते. तर हिरव्या स्केच पेननं त्या पेनवर आपल्याला नंबर लिहायचा आहे. त्याआधी त्याला आपला लकी तेजपत्ता बनवा, म्हणजे आपल्या उजव्या हातामध्ये तेजपत्ता घ्या, डावा हात त्याच्यावर झाका, दोन्ही हात असे ठेवा, असा ठेवा नाही तर असा ठेवा, ते ठेवा आणि तुमच्यातली जी ऊर्जा आहे, शिवशक्तीची जी ऊर्जा आहे ती त्याला द्या.
महादेवाला शरण जा, तुमच्या देवांना शरण जा, कारण सगळ्यांना हरणारा, सगळी दुःख हरवणारा हा हर हर महादेवच आहे. शिवशक्तीशिवाय जगात दुसरं काही नाही आहे. त्यामुळं महादेवाला प्रार्थना करा की हे महादेवा, हे माता पार्वती, जी काही माझ्यामध्ये शक्ती आहे, ऊर्जा आहे, तुम्ही मला द्या आणि हा माझा तेजपत्ता रिचार्ज करा किंवा चार्ज करा तुमच्या ऊर्जेनं. हे ज्याला जमत नसेल त्यांनी तो तेजपत्ता थोडा वेळ आपल्या महादेवाच्या पिंडीच्या खाली ठेवा, घरातल्या पिंडीच्या खाली तो तेजपत्ता ठेवा आणि एक 5-10 मिनिटांना उचलून घ्या, तीच पावर तुम्हाला परत मिळेल. त्यानंतर त्या तेजपत्त्यावर शांत ठिकाणी बसून एक दीर्घ श्वास घ्या. लक्षात घ्या नीट, कशी पण रेमेडी ही करायची नाहीये. एक दीर्घ श्वास घ्या, जेवढा वेळ तुम्हाला श्वास रोखता येतो त्याच वेळी नंबर लिहायचा. नंबर लिहून नाही झाला परत श्वास सोडायचा, परत श्वास घेऊन ठेवायचा अडकवून आणि नंतर नंबर लिहायचा. श्वास बंद असतो त्यावेळी माइंड फक्त आपलं तेच काम करतो जे आपण करत असतो. त्यावेळी आपण शून्य विचारात जातो. तुम्ही कितीही मेडिटेशन करून शून्य विचारात जायचं जमवलं तरी जाणार नाही, पण श्वास बंद झाल्यावर आपलं माइंड शून्य होतो, त्याचं लक्ष फक्त श्वासावर असतं की कधी श्वास सोडेल. त्यावेळी केलेल्या रेमेडी, त्यावेळी मागितलेले केलेले अफर्मेशन या सगळ्या सक्सेस होत असतात. म्हणून एक दीर्घ श्वास घ्या, तेजपत्ता समोर ठेवा, हिरवा स्केच पेन घ्या, शिवशक्तीचा आशीर्वाद घ्या आणि दीर्घ श्वास घ्या. या प्रकारे हा श्वास माझा इथंच अडकलेला आहे. आता मी अख्खा अंक बोलू शकते कारण मी रोज मेडिटेशन करते. मी अजूनही श्वास सोडला नाहीये एवढी बडबड करताना. तर श्वास घ्या आणि पटकन नंबर लिहा 1 9 9 6 2 1 1 4 7. मी आत्ताशी श्वास सोडला कारण मी जवळजवळ 1.5-2 सेकंद श्वास रोखू शकते रोजच्या रेकीनं, रोजच्या मेडिटेशननं. तर जर तुम्हाला नाही जमला, म्हणजे तुम्ही एक श्वास घेतला, 199 लिहून झाला, सोडा श्वास, परत घ्या, परत पुढचा लिहा, 2-3 श्वासामध्ये लिहा, एका श्वासामध्ये लिहा, जसं तुमच्या तब्येतीला झेपल, जसं तुम्हाला लिहिता येईल तो नंबर लिहा. नंबर आहे 1 9 9 6 2 1 1 4 7. या तेजपत्त्यावर नंबर लिहून झाल्यावर त्याच्यावर थोडंसं दालचिनीचं ऑइल, ज्यांनी घेतलं असेल त्यांनी दालचिनीचं ऑइल लावा, ज्यांच्याकडं नसेल त्यांनी दालचिनीची पावडर लावा. पावडरच पाहिजे आपल्याला, ऑइल नाही तर पावडर सोडून दुसरं काही नको आहे. ऑइल जास्त सोपं पडतं, पटकन लावून रिकामं होता येतं. दालचिनीचंही लावा आणि तसाच्या तसा ते तेजपत्त्याचं पान उलटं करा, त्याच्यावर तुमचं नाव लिहा, तुमची यावर्षीची एखादी विश असेल तर ती लिहा, एक असेल, दोन असेल किंवा पैशाच्या बाबतीत असेल ते सगळं प्रेझेंट टेन्समध्ये लिहा, जे झालं आहे असं. आणि ते वर्षभर ती जी पर्स तुम्ही वापरणार आहात त्या पर्समध्ये तो तेजपत्ता ठेवा. तेजपत्त्याला सारखा हात नाही लागणार अशा ठिकाणी ठेवा, नाही तर एखाद्या हिरव्या कापडामध्ये किंवा कागदामध्ये गुंडाळून तो तेजपत्ता ठेवून टाका. त्याला सारखं सारखं काढायची गरज नाही, त्याला कशाची गरज नाही. तुम्हाला अगदी वाटलं तर तुम्ही तो पौर्णिमेच्या चंद्रामध्ये ठेवू शकता एंजल नंबर, परत आपल्या पर्समध्ये ठेवू शकता. या प्रकारे या एंजल नंबरचं काम करायचं आहे, म्हणजे पर्स पैशानं भरून राहील. आता त्याच प्रकारे फोनला आपल्याला करायचं आहे. फोनच्या कव्हरमध्ये आपल्याला एक एंजल नंबर ठेवायचा आहे. फोनच्या स्क्रीनला ठेवला तरीही चालणार आहे. प्रत्येक राशी, प्रत्येक माणूस, प्रत्येकाला हा एंजल नंबर चालणार आहे. निगेटिव्ह एनर्जी जवळ येणार नाही, त्यामुळं पैशाचा फ्लो वाढतच राहील. काय करायचं आहे, एखादा पांढरा पेपरचा तुकडा घ्या ज्याच्यावर काळ्या लाईन नाहीत, असा पांढरा पेपरचा तुकडा घ्या. निळा पेन किंवा हिरवा पेन घ्या. नंबर लिहायचा आपल्याला आहे त्याच्यावर 69900. किती सोपा नंबर आहे बघा, 69900. त्याच प्रकारे लिहायचा, श्वास घ्यायचा, तेवढ्या वेळात पटकन लिहायचा, नसेल जमला तर दोन दोन श्वासमध्ये लिहा. तो लिहायचा, त्याला चार्ज करायचा, त्याला सुद्धा महादेवाच्या पेंडीखाली ठेवला तरीही चालेल. चार्ज करायचा किंवा तुमच्या आवडत्या दैवताच्या खाली ठेवला तरीही चालेल. चार्ज करायचा की निगेटिव्ह एनर्जी माझ्या आसपास न येऊन माझ्या फोनमधला फोनपे, गुगल पे या बॅलन्स डबल टिबल चौबल होत राहो, यासाठी हा एंजल नंबर मी लिहिला आहे. व्यवस्थित घडी घालायची, दिसला नाही पाहिजे नंबर कुणाला, आणि आपल्या फोनच्या मागं कव्हरमध्ये तो नंबर ठेवून टाकायचा. एवढंच. प्रत्येक वेळी जरी अजून सवय नसली लागली तरी प्रत्येक वेळी खर्च करताना, फोनपे मारताना, गुगल पे मारताना, हातानं देताना 708 बोलायला विसरू नका. तुम्हाला तुमच्या नोटांच्या या बाजू अशी नोट देऊ नका, नोटा अशा बंद करून द्या, त्याच्या खुल्या बाजू असतात त्या आपल्याकडं पाहिजे, म्हणजे लक्ष्मी खुलून आपल्याकडं माघारी येते, बंद असेल ती तिकडं जाऊ दे. त्यांनाही माहीत असेल तर तेही तसेच करतील, आलं तसं तर तसं घ्या, पण आपलं देताना तसं द्या, एवढं लक्षात ठेवा. फोनपेला मारायच्या आधी 708 बोलल्याशिवाय फोनपेला डन करायचं नाही, म्हणजे तेवढा 4 गुणा पैसा आपल्याकडं येत राहतो. तर हा थोडाशी माहिती, थोडंसं ज्ञान, थोडंसं रेमेडी, या सगळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर छान छान कमेंट करा. आवडत असेल तर जास्तीत जणांपर्यंत पोहोचवा. चला परत भेटूया. वरती नंबर दिलेला आहे, मेणबत्तीला ऑफर चालू आहेत, बऱ्याच साऱ्या ऑफर चालू आहेत, तर त्याचा लाभ घ्या. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.